नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं हार्दिक स्वागत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत जे लाभार्थी आहेत तर यांना नोव्हेंबर महिन्याची पेन्शन आमच्या बँक खात्यामध्ये कधी जमा होणार याचीच उत्कंठा लागलेली आहे. अगदी अकरा तारीख आलेली आहे जवळ, तरी देखील अजून लाभ संपूर्ण महाराष्ट्रातील पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेला नाही आहे. तर या संदर्भात एक नवी माहिती आलेली आहे. तर संपूर्ण महाराष्ट्रामधील संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत जे दिव्यांग लाभार्थी असतील किंवा वृद्धापकाळ पेन्शन असेल, संजय गांधी निराधार योजना असेल किंवा इंदिरा गांधी निवृत्त वेतन असेल, तर या अंतर्गत जे लाभार्थी येतात तर यांना सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच पेन्शन वितरणासंदर्भात सगळी तयारी झालेली आहे. पेन्शन वितरणासंदर्भात संबंधित विभाग आहे तर यांची तयारी झालेली आहे. तर याच्यामध्ये नियोजन व वित्त विभाग जो आहे तर याची परवानगी मिळणे गरजेचं आहे. तर ही परवानगी उद्या मिळण्याची शक्यता जास्त आहे. परवानगी मिळाल्या मिळाल्या डी बी टी पोर्टलद्वारे हा लाभ आहे तो वितरित करण्याची प्रोसेस लवकरच सुरू केली जाते. तर ही आताची अपडेट आहे. अगदी आता अकरा तारीख जवळ आलेली आहे तरी देखील हा लाभ वितरित झाला नाही आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील जे लाभार्थी आहेत त्यांना उत्कंठा आहे की आमचा लाभ कधी जमा होणार. तर लक्षात घ्या, आता केवळ वित्त आणि नियोजन विभाग याची परवानगी मिळणं बाकी आहे. उद्या दिवसभरामध्ये परवानगी मिळताच ही पेन्शन वितरण आहे ती सुरू होणार आहे. तर हीच आत्ताची महत्त्वाची अपडेट आहे ती मिळालेली आहे. त्यामुळे लवकरच सर्वांची प्रतीक्षा संपणार आहे. सर्वसाधारण लाभार्थ्यांना पंधराशे रुपये आणि जे दिव्यांग लाभार्थी म्हणून पोर्टलवरती नवीन नोंदणी झालेली आहे अशा सर्व लाभार्थ्यांना चालू महिन्याचे अडीच हजार रुपये आणि मागील महिन्याचा हप्ता देखील म्हणजेच पेन्शन देखील मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती सर्व लाभार्थ्यांपर्यंत नक्की शेअर करा. पेन्शन वितरण सुरू झाल्यानंतर संपूर्ण माहितीपर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दिला जाणार आहे.